श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण Meeshoवरून खरेदी केलेली आहे ती पाहणार आहोत. हे पहा मैत्रिणींनो, खूप सुंदर अशा लेस आपल्याला Meeshoवरून आलेल्या आहेत. या लेस आपल्याला दोनशे चौतीस रुपयाला भेटलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर अशा या लेस आहेत. बारा कलरच्या लेस आहेत. नऊ नऊ मीटर एका एका बंडलमध्ये लेस आपल्याला आलेली आहे. आपण दुकानात खरेदी करायला गेलो तर आपल्याला एक लेस एक मीटर दहा रुपयाला, पंधरा रुपये, वीस रुपये अशी भेटते. हे पहा, ही अशी जर आपण लेस घेतली तर या लेस आपल्याला दहा रुपये मीटर भेटतात. आपण ह्या खूप कमी पैशामध्ये घेतलेल्या आहेत. बारा कलर आहेत, तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर सुंदर असे कलर आहेत आणि प्रत्येक बंडल हा नऊ नऊ मीटर लेसचा आहे. तुम्ही लेस मोजू शकता. नऊ मीटर एका एका बंडलमध्ये लेस आहे. आपल्याला या लेस खूप परवडतात. कमी पैशामध्ये खूप छान अशा लेस येतात. ह्या आपण ब्लाऊजच्या डिझाईनसाठी या लेस वापरू शकतो. हे पहा, हे यामध्ये असे वेगवेगळे कलर आहेत. तुम्हाला मी यातली एक लेस उघडून दाखवते. लेस खूप छान आहे, जाड आहे आणि चांगली आहे, अशी खराब वगैरे नाही आहे. तुम्ही ब्लाऊजला, ड्रेसच्या डिझाईनला, ब्लाऊजच्या गळ्याच्या डिझाईनला वापरू शकता किंवा दरवाजाच्या तोरणसाठी, ताटावरच्या रुमालासाठी, बऱ्याच वस्तूंसाठी आपण या लेस वापरू शकतो. खूप छान आणि सुंदर अशा लेस आपल्याला Meeshoकडून आलेल्या आहेत. दोनशे एक रुपयामध्ये आपल्याला या सर्व लेस मिळालेल्या आहेत. यामध्ये बरेच कलर आहेत, लाल, गुलाबी, हिरवा, भगवा कलर. तुम्ही पाहू शकता, हे वेगवेगळे कलर आहेत. मी तुम्हाला यातले सर्व कलर दाखवते. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. ज्या मैत्रिणी ब्लाऊज वगैरे शिवतात किंवा वेगवेगळ्या वस्तू तयार करून विकतात त्या मैत्रिणींसाठी खूप उपयुक्त असा व्हिडिओ आहे. शिलाई काम करणाऱ्या सर्व मैत्रिणींसाठी उपयोगी पडणारा असा हा आजचा आपला व्हिडिओ असणार आहे. हे पहा, खूप सुंदर असे कलर आहेत, तुम्ही पाहू शकता. आपल्याकडे प्रत्येक कलरनुसार लेस आहे. हे पहा, दोनशे रुपयामध्ये आपल्याला या लेस भेटलेल्या आहेत. ही लेस सर्व कलर मिक्स असे आहे, पाहू शकता तुम्ही. खूप छान अशी लेस वाटते. खूप कमी पैशामध्ये आपल्याला ही लेस आलेली आहेत. या बारा लेस आपल्याला दोनशे एक रुपयामध्ये आलेल्या आहेत. याची क्वालिटी खूप छान आहे आणि प्रत्येक लेस आपल्याला ही नऊ नऊ मीटर आलेली आहे. हे पाहू शकता, किती सुंदर सुंदर कलर आहेत, तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो. Meeshoवरून आपण खूप छान अशी खरेदी करू शकतो. आपण दुकानामध्ये एक लेसचा बंडल घ्यायला गेलो तर आपल्याला तो साठ रुपयापर्यंत बसतो. होलसेलमध्ये घेतला तर साठ रुपयाला बसतो. हे पहा, हे आपण Meeshoवरनं खरेदी केलेले आहे.
खूप छान छान कलर आहेत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, या अशा खूप सुंदर सुंदर लेस आहेत. मैत्रिणींनो, आजचा हा लेसचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. Meeshoकडून आपल्याला खूप सुंदर अशा दोनशे रुपयामध्ये बारा लेसचे बंडल मिळालेले आहेत. यामध्ये आपला नक्कीच फायदा आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच Meeshoवरनं खरेदी करू शकता व या सुंदर सुंदर लेस मिळवू शकता. दोनशे रुपयामध्ये आपल्याला बारा कलरच्या बारा लेस मिळालेल्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.